नमस्कार मंडळी, kalpana and son creation या युट्यूबच्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत panipurichallenge, नवरा वर्सेस बायको. बघूया आज कोण जास्त खातं.
मी खाणार जास्त.
बघूया ना, बघूया ना, मीच खाणार आहे, मीच.
मी
बघूया, चल स्टार्ट करायचं.
किती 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 घेतले?
माझ्याकडे वीस आहे, तिच्याकडे वीस. तिचं पाणी हे एवढं सेपरेट आणि हिचं हे काय रगडा सेपरेट, सगळं सेपरेट हिला.
रगडा.
माझा रगडा, गोड पाणी, तिखट पाणी हे सेपरेट आणि शेव आणि कांदा पण आहे. ठीक आहे, वीस वीस घेतले. तर बघूया सगळ्यात पहिल्यांदा कोण संपवतोय टायमिंगच्या आतमध्ये. नाही, टायमिंग नाही लावले, टायमिंग नाही ना, डायरेक्ट बघूया कोण पहिलं संपवतोय.
नाही नाही.
वीस पाणीपुरी आधी जो संपवणार तो जिंकेल. ठीक आहे,
हा हा, चला स्टार्ट.
स्टार्ट. सगळं टाकायचं आहे, कांदा विंदा सगळं टाकायचं, जेवढं दिलंय तिथं सगळं टाकायचं. तर पाची पण गोष्टी आतमध्ये गेल्या पाहिजे.
मला गोड पाणी आवडत नाही ना.
नाही नाही,
हा, हा, हा. मी गोड पाणी लास्टला पिन.
दोन झाले. हात चालवा पटापट पटापट.
माझ्या हातातच बसतो नाही.
सगळं संपलं पाहिजे.
आधी मध्ये मी जिंकणार आहे, काय पण म्हणा.
तुला सांगू का,
हम्म.
तो ठेलेवाला भैया भरून देतो ना, तेच पटापट खायला होतंय. हे पटापट खायला होत नाही.
नाही व्यवस्थित. आणि तुम्हाला कोण वाटतं चिकन?
वाटतंय तूच. हा मग तू वेळ लावत नसतोस ना.
खरं एवढ्या पटापट खाते.
मग चॅलेंज मध्ये सगळं संपवलं पाहिजे. जे पहिला विनर होईल ना त्यानं सगळं संपवलं संपवायचं.
हा, ताटामध्ये जेवढं आहे तेवढं सगळं संपवायचं आहे, पुरेच फक्त नाही. चालेल का?
मला जिंकलं असं मी वाटतंय, पण आता असं पण वाटतंय मी खाऊ शकत नाही.
शर्यत लावली म्हणजे खायलाच लागेल.
पाणी लय तिखट आहे,
गोड झाला त्याच्यात.
गोड तर घालावं लागतंय.
एकामेकाची मग
मला जिंकायचं आहे, तुम्हाला कोण वाटतंय?
मी जिंकणार आहे
तू वाटतेस.
अजून पण.
हो,
ती पुरी तुटली.
दोघं समान चाललीत वाटतं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. आयुष्यभर सेम आहे.
पटापट पटापट प्रमोद, हा चालव. जिंकायचंय ना प्रमोद? दोन्ही हाताने चमच्यानी चमच्यानी टाक पटापट पटापट. घाल तोंडात. घे लवकर लवकर पटपट पटपट.
तू एका हाताने भरणार,
प्रमोद दहा
हा? मला नाही वाटत मी काय म्हणून.
झालं, नऊ राहिले प्रियंका, आठच.
जिंकला तर मीच आहे.
मला जिंकायचंय ना.
बघूया.
बसा बसा. हो. आम्ही का बकासूर आहे का? अरे काय दोघं प्रमाणे झालंय, कोण जिंकणार मग यात?
अजून पाच पाच टाकायला लागतील.
तर मग ताट तोंडात पप्पीची पाणी टाकायचं नाही येते की नाही.
टाक की पटापट पटापट प्रमोद. प्रमोद पटापट पटापट.
आई बघा कशी पोराला सपोर्ट करते बघा.
प्रियंका तू चौथी चार पाचच राहिले.
नाही जाऊ शकत.
नाही पाच राहिले असं नसतं, ते खातच राहायचं असतं. प्रमोद लवकर लवकर लवकर.
मी जिंकणार आहे.
प्रमोद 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 पटापट पटापट पटापट. प्रमोद पटापट पटापट. प्रमोद टाक पटापट पटापट.
तिच्या अजून तीन आहे, माझी एकच आहे.
प्रमोद पटापट पटापट पटापट. प्रियंका
नाही जाऊ शकत.
प्रियंका प्रियंका
जिंकलो मी. लास्ट अँड फायनल,
मला नाही जाऊ शकत आता एवढं.
लास्ट
हवा टायर्ड झाली. पंचवीस पंचवीस की तीस तीस उद्या
वीस वीस
वीस वीस सगळं विनर जिंकलो.
फायनली विनर. तर मंडळी चॅलेंज झालेलं आहे. प्रियंका तू किती खाल्ल्या?
मी सतराच चालले आता, माझ्या का सोडू मी, म्हणून आता माझ्या तीन बाकीच्या गाड्या खात्या.
हिने खाल्ल्या सतरा आणि मी खाल्ल्या वीस. त्याच्यामुळे आजचा विनर आहे कोण?
तुम्ही
विनर कोण आहे?
तुम्ही
मी विनर झालोय आजचा. पाणीपुरी चॅलेंजचा विनर आहे मी. वीस सतरा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळ-, कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
पाणी तिखट लागले ना, पाणी तिखट लागलं ना, म्हणून माझ्या तीन राहिल्या.
मग मला काय गोड लागले.
तुम्हाला माझ्यापेक्षा तिखट.
आम्ही आमचा फिक्स पाणीपुरीवाला आहे, तिथून आणली आम्ही पाणीपुरी. panipurichallenge झालेला आहे.
असं पण मी हारले ना, मग माझ्या पुऱ्या का सोडू मी? खाऊन घेते जागा आहे थोडासा.
खाल्ल्यास
खाल्ल्या पण टायमिंग टायमिंग कोण आधी खाईल ते होतं.
प्रियंका वीस पाणी पण खाऊ शकते तू.
हा
मुली पाणीपुरी किती पण खाऊ शकतात.
पण चॅलेंज लावल्यावर आम्ही जास्त खाऊ शकतो.
धुणं पोट.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Kalpana and son creation YouTube वाहिनी. बाय कर.
बाय.